नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी सांबर बनवते, तर त्याच्यासाठी मी कुकरमध्ये डाळ आणि भात घात लावून दिला होता. तुरीची डाळ, थोडी मुगाची डाळ त्याच्यात घालून डाळ मी शिजवली. आता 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 मी ना ती डाळ थोडं घरटून घेते. हे बघा, डाळीमध्ये डाळ भात लावलेला ना कुकर चांगली. लसूण, याला दोन लाल मिरच्या, एक हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे अद्रक लसूणचा ठेचा केलेला आहे बारीक, आणि सांबर मसाला. ह्या शेंगा आहे ना मी शिजून घेतल्या बघा, वेगळ्या शिजवल्या शेंगा शेंगा आणि भोपळा, लाल भोपळा मी शिजून घेतलं, मीठ घालून शिजून घेतला. आता हे सगळं त्याच्यात ओतून देणार, डा सांबरमध्ये ओतून देणार. तेल तेल ते एक दीड चमचा तेल घातला ते. हे जिरं जिरे घालते. लसूण झाला. आता मी ना या मिरच्या घालते आणि हा कांदा आहे ना उभा घालते. कांदा, एक कढीपत्ता घालते. हे अद्रक लसूण ठेचलेलं आहे, हा घालते. हळदी पावडर पाव चमचा. हां, आता मी मिरची पावडर घालते, थोडी मिरची पावडर घालते. आता हा सांबर मसाला आहे. आणि मी भोपळा आहे ना एकत्र केलं होतं, हे याच्यात घालून दिलं, शिजून घेतलं तर वेगळं.
पाणी आहे. आता मी चिंच भिजत घातली होती, तर आता मी हे गाळून ह्याच्यात घालते चिंचाचं पाणी. आता मीठ घालते मी, हे बघा पाव चमचा मीठ घातलं. आता आता उकळी आली, मी थोडी कोथिंबीर भरभरून घालते. आता आता हे उकळलं. आता मी ना चांगली खळखळा उकळली. आता मी घट्ट बनवली आणि घट्टच असतं हे सांबर. हे बघा किती छान दिसतंय बघ. काढून घेते. आता मी माझं झालं सांबर मसाला करून, हे सांबर करून झालं. सांबर हे गरमागरम भाताबरोबर, हे बघा गरमागरम भात आहे, हे लिंबाचं लोणचं आहे, हे पण मी घरीच बनवलेलं आहे आणि दाखवलं होतं मी, ह्याचा पण व्हिडिओ केलेला आहे. आणि हे कांदा, त्याच्यासोबत आम्ही हे सांबर बनवलं आहे. बघा सांबर किती छान सांबर, ब बघूनच असं खाऊशी वाटतं, एकदम चमचमीत झालं, एकदम छान वाटतं. माझ्या मुलांनी खाल्लं सांबर करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा मला. तुमच्या प्रतिक्रिया कळू द्या मला. पण हे बघा, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.